शहादा तालुक्यातील शहाणा येथे सोयाबीन बियाणे उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिक संपन्न. शेतकऱ्यांना पेरणीपूर्वी घरगुती पद्धतीने बियाणे उगवण चाचणी मोहीम. शहादा तालुक्यातील मौजे शहाणा येथे शहादा तालुका कृषी अधिकारी शहादा मार्फत खरीप हंगाम गामस्तरीय बैठक अंतर्गत शेतकऱ्यांना पेरणीपूर्वी घरगुती पद्धतीने बियाणे उगवण क्षमता चाचणी मोहीम अंतर्गत प्रात्यक्षिक व बीजप्रक्रिया प्रात्यक्षिक आयोजित करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे यांनी घरगुती बियाणे उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिकाद्वारे खरीप हंगामाची तयारी सुरू असून कडधान्य असो, तृणधान्य, घरचे बियाणे असो, बाजारातील पेरणीपूर्वी बियाणाची उगवण क्षमता चाचणी करूनच बियाणे पेरणी करावी. बियाणाची उगवण चांगली झाली नाही तर आपले उत्पन्नात घट होऊन पूर्ण हंगाम वाया, अशी परिस्थितीत आपल्यावर दुबार पेरणीची वेळ येऊ नये म्हणून बियाणांची उगवण क्षमता तपासणी करून जर बियाणे 70%च्या वर उगवण क्षमता असेल तरच पेरणीसाठी उपयुक्त असते. बाजारातून बियाणे आणून पेरणी झाल्यानंतर बियाणाची पिशवी टांग मुठभर बियाणे हंगाम संपेपर्यंत सांभाळून ठेवणे, महाडीबीटी अंतर्गत अनुदानावर बियाणे नोंदणी करणे, बोगस बियाणे पासून सावधानता बाळगणे, फळबाग लागवड योजना, खरीप पीक क्रायपसॉम PM Kisan Samman Nidhi, eKYC, आधार सीडिंग करणे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, उताराला आडवी पेरणी करणे, तसेच उपकृषी अधिकारी एकनाथ सावळे यांनी पेरणीपूर्वी बीजप्रक्रिया करूनच पेरणी करणे, हुमणी कीड व्यवस्थापन, महाडीबीटी योजना यांनी किरण ठिबक सिंचन योजना, सोयाबीन तूर पीक प्रात्यक्षिके अंतर्गत जमीन आरोग्यपत्रिका, आपत्कालीन पीक नियोजन, बीबीएफ यंत्राद्वारे पेरणी मूलस्थानी साधारण बाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपसरपंच नरेंद्र भंडारी, माजी सरपंच जनता नावडे, ग्रामपंचायत सदस्य आकाश भंडारी, सामाजिक कार्यकर्ता रमेश सुळे, नवल भंडारी, अलाइन ग्राहक सेवा केंद्राचे विकास भंडारी, अर्जुन पवार, सोमनाथ जाधव आदी शेतकरी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.